अर्थमंत्र्यांनी बजेट सादर केलं, त्याबद्दल अनेक लोकांचे गैरसमज आहे, त्याबद्दल आपण थोडक्यात बोलूया. अनेक लोक विचारतात की जर बारा लाखापर्यंत जर टॅक्स नाही आहे तर मग हे स्लॅब जे केलेले आहे ते कशासाठी? दुसरं सर्वात महत्त्वाचं की जे काही आता बजेट मांडलं गेलेलं आहे ते कुठल्या वर्षासाठी आहे. तिसरं सर्वात महत्त्वाचं की ह्या सूट दिल्यामुळे एक लाख कोटीचं सरकारचं कराचं नुकसान होणार आहे. हे एवढं नुकसान जे आहे कराचं ते कुठून तरी वसूल केलं जाईल, त्यामुळे फार खुशीत राहायची काही गरज नाही. नंतरची सर्वात महत्त्वाची गोष्ट, तो असे काही विशेष इन्कम आहे की त्याला तुम्हाला स्लॅब रेटनुसार टॅक्स लागत नाही. नमस्कार मित्रांनो, नुकतंच अर्थमंत्र्यांनी बजेट सादर केलं, त्याबद्दल अनेक लोकांचे गैरसमज आहे, त्याबद्दल आपण थोडक्यात बोलूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही बारा लाखाचं लिमिट केलेलं आहे ते बारा लाखाचं लिमिट जे आहे ते रिबेट थ्रू तुम्हाला टॅक्स लेस होणार आहे. म्हणजे जे काही वेगवेगळे स्लॅब आहे त्या स्लॅबनुसार तुमचा इन्कम टॅक्स कॅल्क्युलेट होतो आणि बारा लाखापर्यंत रिबेट थ्रू तुम्हाला ते टॅक्स कमी होणार आहे. अनेक लोक विचारतात की जर बारा लाखापर्यंत जर टॅक्स नाही आहे तर मग हे स्लॅब जे केलेले आहे चार लाख आणि पुढचे जे स्लॅब आहे ते ते कशासाठी, तर त्या स्लॅब रेटनुसारच इन्कम कॅल्क्युलेट होतो आणि रिबेट थ्रू तो लेस होतो बारा लाखापर्यंत. दुसरं सर्वात महत्त्वाचं की जे काही आता बजेट मांडलं गेलेलं आहे ते कुठल्या वर्षासाठी आहे. लक्षात घ्या की नेहमी जे बजेट मांडलं जातं ते येणाऱ्या आर्थिक वर्षासाठी असतं. म्हणजे आत्ता जे काही एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला बजेट मांडलं गेलं आहे ते एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ह्या आर्थिक वर्षासाठी आहे. म्हणजे पंचवीस सव्वीस ह्या आर्थिक वर्षासाठी आहे. आता जे काही आर्थिक वर्ष चालू आहे ते चोवीस पंचवीस आहे की जे एकतीस मार्च पंचवीसला संपणार आहे. म्हणजे तुम्हाला पुढच्या वर्षीपासून हे बारा लाखाचं जे काय आहे ते लिमिट लागू होणार आहे. तिसरं सर्वात महत्त्वाचं की आता सर्व तुम्हाला बारा लाखाचं एक्झम्पशन दिलेलं आहे, बारा लाखापर्यंत काही टॅक्स नाही. आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलंय की ह्या सूट दिल्यामुळे एक लाख कोटीचं सरकारचं कराचं नुकसान होणार आहे. तर लक्षात घ्या की एक लाख कोटी ही काही फार छोटी अमाऊंट नाही आहे. हे एवढं नुकसान जे आहे कराचं ते कुठून तरी वसूल केलं जाईल, त्यामुळे फार खुशीत राहायची काही गरज नाही. कुठल्या ना कुठल्या मार्गाने हे एक लाख कोटी आपल्या सर्व करदात्यांकडनं वसूल केले जातील. नंतरची सर्वात महत्त्वाची गोष्ट जरी बारा लाखापर्यंत तुम्हाला टॅक्स नाही, परंतु असे काही विशेष इन्कम आहे की त्याला तुम्हाला स्लॅब रेटनुसार टॅक्स लागत नाही. जसे काही कॅपिटल गेन. कॅपिटल गेन हा स्पेशल टॅक्स होतो, तो तुमच्या स्लॅब रेटमध्ये इन्क्लूड होत नाही. तर तुम्हाला जर काही लाँग टर्म कॅपिटल गेन असेल तर त्याला हे बारा लाखाचं लिमिट लागू होणार नाही, त्याला पहिल्यापासून टॅक्स लागेल. तर हे लक्षात घ्यायचं आहे की हे फक्त नॉर्मल इन्कमसाठी बारा लाखाचं टॅक्स एक्झम्पशन आहे. तुम्हाला जर लाँग टर्म कॅपिटल गेन असेल तर तो विशिष्ट रेटनी पूर्ण टॅक्सेबल होईल, त्याला बारा लाखाची सूट मिळणार नाही. तर हे तीन चार मुद्दे जे अनेक लोकांचे गैरसमज होते ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.